शासनाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराखाली जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी 3 शासकीय सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. यामध्ये 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीनिमित्त पहिली सुट्टी मिळणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आपत्कालीन परिस्थिती किंवा त्या भागातील स्थानिक सण उत्सवानिमित्त सुट्ट्या जाहीर करण्याचे अधिकार शासनाकडून प्रदान करण्यात आले आहेत. त्याच अधिकाराखाली जिल्ह्यातील यंदाच्या वर्षभरातील 3 सुट्ट्या जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केल्या आहेत. यामध्ये 15 जानेवारी रोजी मकर संक्रांतीनिमित्त, 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीनिमित्त आणि 31 ऑक्टोबर रोजी नरक चतुर्दशीनिमित्त या सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. त्याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत.